चिऊताई चिऊताई दार उघड, दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील? आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं? आपलं सुद्धा होत असतं आपल्याला पारखं. मोर सुंदर नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळे पण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही, निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही, चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड.